बरेचसे नंदी चर्चेत आता नवीन नवीन चेहरे उजेडात येत आहे. तर असंच आता बिंजोडच्या मैदानामध्ये आज आपला राणा, शिलगावचा राणा एक आधीपासून चर्चेत नंदी होता, परंतु काहीतरी नव्याने उजेडात आलं आहे. तर आपल्यासोबत दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
महेश परशुराम भोईर, शिलगाव.
काय म्हणणार, आज एक नंदी मुले आपल्याला काय देऊ शकतो किंवा नंदी आपल्या आयुष्याचं कसं बदल घडू शकतो हे आपल्या राणाने आपल्याला दाखवून दिलं. एक क्विड गाडीचं मानकरी, काय आनंद सांगणार?
नाही, परवाच्याच दिवशी बिंजोरचा मैदान झाला इथे इताड्याच्या, तिथे कार भेटली त्यांना.
कसं काय आनंद, कारण का मी व्हिडिओ देखील बघितला दादा, का एक जल्लोष झाला पूर्ण गावामध्ये.
आनंद ना, आनंद खूप झाला का बँड बाजा म्हणजे आणला वाजवीत आम्ही.
आणि गावाचा सपोर्ट कसा होता, कारण का आपण बघितलं ना पूर्ण,
पूर्ण गावाचा सपोर्ट होता, पूर्ण गावातली मुलं होती.
आणि जल्लोष देखील तेवढा जास्त झाला. काय तो आनंद असणार, कारण का अचानक विचार नव्हतं केलं की आपल्याकडे एक गिफ्ट लकी ड्रॉमधून कार येऊ शकते. कसं काय आनंद असणार तो?
हो, खूपच आनंद झाला, कारण तर भाऊ बिऊ सर्व होते आमचे. खूप आनंद आम्ही तिकडं पण साजरा केला.
नक्कीच दादा, आज राणाने आपलं नाव जसं आपलं नेतात ना तसं आपल्या पूर्ण गावाचं नाव देखील उंचावलेलं. एक शिलगावचा राणा, एक आपल्या राणाच्या मुले गावाचं नाव देखील वर जाते, काय म्हणणार?
हो, नक्कीच. राणाचं नाव माझ्या माझ्या पप्पाचं पण नाव लागतं, कैलासवासी परशुराम नारायण भोईर शिलगाव, त्याच्याच नावात राणा पळतो.
आणि दादा, राणाचं कसं काय नियोजन असतं?
राणाचं नियोजन तर सर्व चांगलंच असतात, कारण का तीच राणा लुख्खा ही गाडी कंटिन्यू पळत राहते. पण खूप फोन येतात पेऱ्यांसाठी, मोठे मोठे फोन येतात.
दादा, जसं म्हटलं का आपल्याला खूप फोन येतात पहिल्यांसाठी, काय विक्रीसाठी देखील येत असतील, कारण का प्रत्येकाला जर नंदीचा पल आवडला ना 100% जो पहिल्यासाठी फोन करू शकतो किंवा विक्रीसाठी फोन करू, असे फोन झालेले आहेत का आपल्याकडे?
ते चाविंद्रवाले छगन शेठ आहेत पाटील, त्याही एक फोन केला होता का बैल विकायचा आहे का, तर त्यांना सांगितलं नाही बैल नाही विकायचा.
दादा, नक्कीच आपल्या दावणीला ना लक्ष्मी लागलेली आहे आणि त्या लक्ष्मीचं पालनपोषण कसं करणार यापुढे आपलं?
त्याचं पालनपोषण आहे तेच राहणार आपले चांगले. आमचे भाऊ ते अजय भोईर माझे भाऊ आहे, एक तुषार भोईर आणि काका नाना, तेच बघतात सर्व ते बैलाचे.
नक्कीच जो नियोजन करतो ना, नियोजनासाठी आपलं एकाने नाही होत तर सर्वजणांचा हातभार लागतं, पूर्ण ग्रुपचा आपला सपोर्ट लागतं, काय म्हणणार?
नाही, हे सर्व भाऊच आहेत माझे, कोणीच लांबचे नाही, सर्व भाऊच आहेत. तेच नियोजन ते सांगतील फक्त, दादा असा असा आहे विषय, का मी त्यांना सांगितलं, मॅसेज दिला का चल अजय असं करायचं, तुषार असं करायचं, का ते सर्व करून घेतात.
दादा, राणाच्या अगोदर ना एक नक्कीच काल होऊन गेला, त्यामध्ये आपला वजीर देखील होता, टॉपचा होता एकदम, आणि नक्कीच वजीरने देखील आपला बरंचसं नाव केलेलं होतं. काय म्हणणार?
वजीरनी कंटिन्यू 35 शर्ती जिंकलेल्या होत्या घाटावर, त्याच्यातनं फक्त 2च शर्ती हरलेला होता आणि मुंबईला पण त्यांनी खूप बिंजोर केल्या आणि खूप नाव केलं त्यांनी.
आता वय किती झालं दादा वजीरचं?
वजीरचं आता 6 वर्ष झाली त्याला.
आणि त्याला आता मैदानामध्ये फेरं किंवा
नाही, तो आहे बसूनच आहे बैल तिकडे, आत्याच्या इथे तो बैल दिले आपण खोनी गावात म्हणून, शाहीर बैल आहे ना तिथे दिलेला आहे.
मग कधीतरी वजीरचं आणि राणाचं फेरं बघितले का?
हो चालू होतील वजीरचे फेरं पण आता तुम्हाला थोड्या दिवसात बघायला भेटतील.
दादा, राणाला आपण जे म्हणतात ना का आज आपल्याला बरेचसे पैऱ्यांचे कॉल येतात, काय म्हणणार? आपलं देखील एक इच्छा असते का बाबा असं असं नंदीमध्ये आपल्याला पळायची आवड असेल किंवा असा कोणता नंदी असेल का दादा का ज्या नंदीमध्ये आपली एक इच्छा असेल का एक फेरा किंवा शर्यत होऊन जाऊन दे, असे कोणता नंदी असेल का?
नाही ना, आहेत भरपूर आहेत, फेरं पण येतात, फोन पण येतात, पण आम्ही कशी ती गाडी राणा लुखा ही टिकून ठेवलेली आहे ना, 2 वर्ष झाली गाडी तीच पळते, पण इच्छा आहे खूप बैलांच्या पलाच्यामध्ये, पण ती आता तीच सध्या हाकलतो आम्ही गाडी राणा लुख्खा म्हणून.
नक्कीच दादा, कारण का आज राणाचा देखील पल खूप चांगल्या रीतीने आपल्याला बघायला वाटतं मैदानामध्ये. चांगल्या चांगल्या नंदींना टप देताना राणा दिसतोय. दादा, कसं काय असणार, या आधीच्या राणाच्या किती बिनजोडी झाल्या असतील आता?
आता या सीझनला 44 गुलाल झाले, त्याच्यातून 4च गुलाल त्याचे पडले, 2 फाकून पडले, 2 सरळ येऊन पडले.
नक्कीच. आणि त्याच्यानंतर काय म्हणणार, कारण का आज राणामुळे आपल्याला आपल्या पूर्ण मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली. काय
खूप खूप घाटावरून पण खूप फोन येतात आणि मुंबईला पण सर्व अलग. याच्या अगोदर पण वजीरनी पण खूप नाव केलं, श्रीनी केला, माझा कनिया मेला त्यांनी केला, पण राणानी जो नाव केला तो म्हणजे असा खूपच अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस केला त्यांनी.
आज दादा नंदीला जोपासण्यासाठी आहे ना बरंचसा भांडवल लागतं आपल्याकडे. काय म्हणणार, बैलगाडा क्षेत्राविषया व्यतिरिक्त आपला कोणता असा व्यवसाय किंवा नोकरी जॉब असणार, काय म्हणणार?
आहे आपलं धंदं पाणी आहे, सर्व व्यवस्थित आहे, म्हणून आपण हा शौक करतो.
दादा, येत्या पिढीला ना काय सांगू शकाल तुम्ही?
मी येत्या पिढीला सांगेल का तुम्ही काम धंदे करून या क्षेत्रामध्ये या आणि मग पुढे वाटचाल करा.
आपले युवा पिढी आहे ना, बरेचसे का छोटे वासरं घेऊन नवीन नवीन वासरं घेऊन येतात आणि फक्त काय एक टॉपला जाण्याचा विचार मनात घेऊन येतात, त्यांच्यासाठी काय म्हणणार?
नाही, त्यांच्यासाठी नक्कीच हा नंदी आहे, हा कोणाच्या पण दारी येऊ शकत आहे, फक्त त्याही संयम आणि व्यवस्थित सर्व केलं तर पूर्ण इच्छा पूर्ण होते प्रत्येकाची.
दादा, आज आपल्याला किती वर्ष झालं लगभग या क्षेत्रामध्ये?
आमची तिसरी पिढी.
तिसरी पिढी आहे का?
हा, जे कोणाला म्हणजे जुने शेकडेवाले आहेत ना त्यांना सर्वांना माहीत आहे का शिलवाले किती त्यांचे हे गेले ते. आणि आता जे म्हणजे आम्ही आता मुलं आहेत आमचे, आजोबापासून हे शौक चालू आहे, ही तिसरी पिढी आमची. आणि याच्या पुढं आपला मथुर राहुल दादा त्याच्यासोबत पण पळणार आहे राणा.
नक्कीच दादा, जसं म्हटलं की राहुल दादाच्या मथुरसोबत पळणार.
ते घरचे संबंध आहेत आमचे त्यांच्याबरोबर. ते आम्ही कधी पण एक रात्री म्हणजे उद्या सांगितलं तरी आम्ही पण घेऊन जातो, त्याही सांगितलं तरी आम्ही ते पण आणतात लगेच.
दादा, आज मथुर देखील एक टॉपचा नंदी आणि बिंजोडला एक पब्लिकचा भिताड म्हणून त्याची ओळख आहे. ती आपल्याला बिंजोडला फेऱ्यामध्ये दिसेल का आपल्याला शर्यत?
नाही, फेरा तर कधी पण ते उद्या पण फोन करतात, ते फेऱ्यासाठी फोन, आणि फेरा पण टाकलेला आहे ना, मथुरचा आणि राणाचा फेरा पण आहे. आणि आता बिंजोरच करायचा आहे, डायरेक्ट फेरा नाही टाकायचा, डायरेक्ट बिंजोर. कारण शुभमचा बोलणं झाला माझ्याशी, डायरेक्ट बिंजोरच करायचं.
दादा, कसं काय गाडीला स्पीड लागलेला? जसं म्हटलं का आपण फेरा टाकलेला, मथुर आहे ना ॲक्च्युली फेऱ्याला कमीच पडतो, परंतु तुम्ही जर जे फेरा सांगता कसं काय स्पीड लागलेला गाडीला?
खूप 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 स्पीड लागलेला तेव्हा काका रोडला आपण फेरा टाकला राणा मथुरचा, खूप स्पीड लावलेला.
नक्कीच दादा, आज शुभमचा झाला, राहुल दादांविषयी काय म्हणणार त्याच्याविषयी? कारण का एक स्वतःहून म्हणजे समोरून.
नाही, शुभम कसा आपला घरचाच माणूस आहे, तो कधी पण आजेला माझा फोन नाही लागला तर आजेला फोन करेल, मना फोन करेल, आजेला सांगेल हा असं असं, हा मग आजे मना फोन करेल, मग ते आमचं लगेच होऊन जातं फोनवरच. ते आम्हाला काय सांगायची गरज नाही कोणाला, ते सर्वांना पण माहीत आहे का मथुर आणि राणा कधी पण पडणार.
दादा, श्रीमध्ये देखील आपले कॉकटेल पळालेला आहे राहुल दादांचा.
सर्व श्रीमध्ये पळालेला आहे. आपला वजीर होता तेव्हा त्याचा किसना, छोटा बाजी हे सर्व वजीरमध्ये पळालेले आहेत ते.
नक्कीच दादा, आणि याच्यानंतर आपला जसं राणा आपल्या मुंबईमध्ये नाव करतं, कधी आपल्याला घाटावरच्या मैदानात दिसेल का? कारण का राणाचा स्पीड देखील खूप चांगला आहे.
नाही, घाटावर तर मी बैल 3 फेऱ्यामध्ये लवकर पळवणारच नाही, कारण का हा मुंबईला पहिल्यांदा झाला, तिथे मी पळवला, गटपास पण अंतरात झालता, लक्ष होता आपला चिचपाड्याचा. पण याच्या पुढे मी घाटावर नाही 3 फेऱ्यात पळवणार, मुंबईलाच पळवणार.
नक्कीच मुंबईमध्ये आपले मुंबईचा क्षेत्र बिंजोडचा हा आपण संयमाने आणि शांततेने खेळ करतात आणि नक्कीच शर्यत देखील इथं दादा आता मैत्रीपूर्वक जास्त रीतीने होतात, काय म्हणणार त्याविषयी?
मैत्रीपूर्णच असतात. आता आमच्या एवढ्या शर्ती झाल्या, 2 वर्ष झाली राणाची शर्यत, कधीच आम्ही जल्लोष नाही करत. राणा लुक्काची गाडी पळते कधीच नाही, कोणाने पण सांगावं का कधी आरडाओरडा केली, कोणाशी झगडा केले, कधीच नाही, कधी येत नाही झाला आजपर्यंत.
राणा आता शिलगावचा जसं चर्चेत आलंय ना दादा, क्विट गाडीबद्दल अचानक म्हणजे असं कसं काय समजलं तुम्हाला? कारण का आज बिंजोड क्षेत्रामध्ये शर्यत खूप सुंदर झाली, मैत्रीपूर्वक झाली, परंतु लकी ड्रॉमध्ये चिठ्ठी जेव्हा निघाली किंवा एक गाडीचं तुम्हाला समजलं का आज आपल्याला गाडी लागली, काय म्हणणार, तो आनंद काय होता?
ते काय झालं, आमच्या अगोदरची गाडी जी होती ना राणा लुक्काची, ती पडली 2 गोंड्यांवर होती ती, ही दुसरी गाडी 4 गोंड्यांवर होती, ही जितली आणि आमची चिठ्ठी पडली. त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की गाडीची चिठ्ठी लागू शकत आहे, कारण का 5 चिठ्ठ्याच होत्या ना त्याच्यामध्ये, तर फुल आशा होती आम्हाला का लागेल म्हणून अशी.
आणि नक्कीच तो दिवस तुमच्या नावानेच निघाला आणि एक आनंद झाला. दादा, पूर्ण गावामध्ये शिलगावामध्ये आहे ना जल्लोष होता, एक वेगळा आनंद उत्साह होता, कारण का फटाके बिटाके होता. काय म्हणणार, त्या एक गावाचा आपला सपोर्ट कसा असतो ते आपलं आपलं?
आमच्या गावाचा तर आमच्या मागे पूर्ण अख्ख्या गावाचा सपोर्ट आहे. जर गावाचा सपोर्ट नसला तर या गोष्टीला मजा नाही येत. गावापुढे काहीच नसतं. गावाच्या मुलं आपलं नाव होतं आणि आपलं मुलं गावाचं नाव होतं, असा विषय आहे. पूर्ण गावाचा सपोर्ट होता आम्हाला या गोष्टीत.
नक्कीच दादा. आणि दादा, आपली गाडी कोणत्या नावाने पलवतो आपण मैदानामध्ये?
आमची गाडी माझ्या म्हणजे माझ्या वडिलांच्या नावानं कैलासवासी परशुराम नारायण भोईर शिलगाव हे एकच नाव असतं.
काय म्हणणार ती दादा, आपण एक शेवटचं म्हणतो का आज जरी क्विट जरी भेटले असेल, परंतु या लक्ष्मी समोर आहे ना ती गाडीची लक्ष्मी पैसा म्हणजे काय वाटत नाही, काय म्हणणार?
कसं माहीत आहे का, पैसे भरपूर येऊन जातात, पण ही बक्षीस मिळणं म्हणजे भले भले लोकांना याच्यामध्ये नाश सोडायला लागला ही अशी बक्षीस मिळण्यासाठी. पण ती बक्षीस मिळाल्याबद्दल आम्ही एवढं खुश आहे का आम्ही ती मरेपर्यंत विसरू शकत नाही. ही बक्षीस आजची जी राणानी बक्षीस मिळून दिली ती कधीच विसरू शकत नाही आम्ही.
एक आठवणीतली एक क्षण राहतील तो.
एक आठवणीतली क्षण आहे ते.
दादा, मैदानाबद्दल काय सांगणार, कारण का मैदान कसं झालं, कसं पार पडलं?
मैदान म्हणजे बिंजोरचा बोला तर फर्स्ट टाइम असं मैदान झालं का असं मैदानच कधी मुंबईला झालं नव्हतं बिंजोरचं.
नक्कीच दादा. आणि जे म्हणतात का आपलं जेवढं मैदानचं नियोजन केलं ना, आपल्या दादांबद्दल काय म्हणणार, कारण काय
ते दादा तर एवढे खुश होते, आम्हाला गाडी भेटली तर त्याही आमची जेवणापासून सोय केली ती. पण आमचं काय झालं, थोडं लेट झालं, त्याच्यामुळं आम्ही थांबलो नाही. पण ते जगन्नाथ पाटील दादांचं खूप मी आभार मानतो, त्यांनी खूप सपोर्ट केला आम्हाला तिथे.
नक्कीच दादा. आणि खूप चांगल्या रीतीने मैदान देखील पार पाडलं आणि त्या मैदानाचं स्वरूप आपण बघितलं असेल आणि बरेचसे आपल्या बाजूने देखील त्यांचं हातभार होतं, काय म्हणणार?
खूपच त्यांचं तर एवढं त्यांनी गाडी भेटली तशी ते आमच्या मागेच होते का तुम्ही जेवल्याशिवाय जावंच नका, आणि फुल सपोर्ट केलं त्यांनी आम्हाला तिथे.
नक्कीच दादा. आणि असंच पुढे देखील दादांचा मैदान.
आणि केशव दादाचा पण मी एक आभार मानतो, कारण का तो पण चांगला व्यक्ती आहे, पण त्याचा पण खूप आभार मानतो मी.
नक्कीच दादा, आपण देखील प्रार्थना करू की पुढच्या वेळी आहे ना असं दादांचं अजून चांगलं असं नियोजन होईल आणि चांगले मैदान पार पाडतील दादा.
नक्की नक्की. आणि तिथे कधी पण दादानी मैदान ठेवलं तर आम्ही कधी पण आपला राणा बैल तुम्हाला तिथे दिसणारच त्या मैदानात.
नक्कीच दादा. जसं म्हटलं आपण का ही लक्ष्मी राणा एक लक्ष्मीच लागली आपल्या दावणीला, कुठून खरेदी होती दादा राणाची?
ती आपण धवलमधले आपला म्हणजे तिकडं माणूस आहे बालू जगदाले म्हणून ना, त्यांनी घेऊन दिली ती.
आणि दादा, जसं म्हटलं का बरेचसे एक आपल्याला शर्यतीनंतर बरेचसे कॉल आले किंवा बरेचसे चर्चा देखील झाली. काय म्हणणार, घरच्यांचा कसा रिस्पॉन्स होता त्याच्यानंतर?
घरच्यांचा तर आईचा तर खूपच या आहे माझ्या पाठीशी, कारण का आई जर एक दिवस तरी शर्तीला नाही गेलो ना तरी एकसारखी विसरत राहील का तू गेला का ना गेला, आज बैल नाही नेला का, मी तरी नाही भेटलो तरी तुषारला इचरे, अजयला इचरे, आज नाही गेले तुम्ही शर्तीना, नाही आज आराम दिले बैलाला, असू दे नंतर नेक्स्ट टाइम जावं अड्ड्याला.
नक्कीच, म्हणजे प्रत्येकजण म्हणतात ना का घरातून जेवढं चांगला रिस्पॉन्स असेल ना तेवढं पुढं आपल्याला देखील घरच्यांचा
खूप खूप, कारण का शरद जमली ना काय झाला तरी ती एकसारखी फोन करील, नाना फोन करील का काय झाला शर्तीचा, काय झाला, झाली का शरद आपली, जितली का, मग तेव्हा त्यांना फोटो बिटू स्टेटस बघतील तेव्हा ते फोन येईल हा जितली मग त्यांना खुशी होते एकदम म्हणजे घरी येताना.
नक्कीच घरच्यांचा देखील तेवढा आनंद असतो.
घरच्यांना म्हणजे आमच्यासारखा घरा असं आम्ही सांगत नाही, पण एवढा आनंद का अर्धा वाटा म्हणजे आमच्या घरातल्या माणसांना देतो आम्ही या गोष्टीत. म्हणजे ते असं सांगतात का तुम्ही शर्तीनं जा, लोकांना तर असं वाटतं घरातनं पाठवत नाही, पण आम्हाला घरातनं जबरदस्ती करतात आणि घालवतात का तुम्ही एकदाची शर्तीनं जा, असं आहे.
नक्कीच घरातून एकदम फुल सपोर्ट आहे आणि त्याच
फुल म्हणजे फुल तिघांना पण, आम्ही तिघं भाऊले आहेत ना, ते घरातले असं नाना असो का आमची आई असो का एक सारखं विचारत राहतील का तुम्ही आज गेलं का नाही, एकूच अड्डा आपला बायचान्समध्ये नाही गेलो, नाही नियोजन झाला का ते विचारत राहतील का तुम्ही आज शर्तीनं का नाही गेले म्हणून. मग आम्ही त्यांना उत्तर देतो का बाबा आज आराम केला किंवा आज पेरा नव्हता असं सांगतो.
आपल्याला जशी गाडी लागली तेव्हा काय आनंद होता आईचा?
आईचा तर खूपच, आणि नानाचा, नानांनी तर इकडं पूर्ण गावातच जल्लोषच करून ठेवलेला, पूर्ण तयारीच करून ठेवलेली, फक्त आमची तिकडून गाडी आणायची तिकडं बाकी होती, सर्व नानांनीच बघितलेलं इकडं.
नक्कीच दादा, बरेचसा आपला घरातल्याचा सपोर्ट आहे ना, त्याच्यामुळे आज कुठेतरी आपल्याला ही लक्ष्मी लागली.
नाही सांगायचं म्हणणं झालं का कसं बरेच छकडेवाले आहेत का त्यांना घरातनं जाऊन नाही देत किंवा घरात थोडा शर्तीच्या विषयी हे असतं, पण आमचा असा घराणा आहे का आम्हाला शर्तीत नाही गेल्यावर आम्हाला उलटे बोलतात, असा विषय आहे आमच्या घरात. म्हणजे एवढा नाद आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये आमचा.
नक्कीच खूप चांगल्या रीतीने आपल्याला घरच्यांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळेच आज या स्टेजवर आपण पोहोचलेलो आहे. असंच
कारण का आम्हाला आई तर माझ्या एवढा सपोर्ट आहे का सर्वांचाच, माझ्या बायकोचा पण, मुलीचा पण, मुलीसुद्धा विचारत राहील का डॅडी आज शर्तीनं गेला नाही का तू, आज शर्तीनं चालला का, नानाचे फोन येतील का आज काय नियोजन आहे, गेलं का तुम्ही शर्तीला, मी नसलो तर दोघा भावाला फोन करतील काय झाला. म्हणजे पूर्ण सपोर्ट माझ्या घरातल्याचा आणि सर्वांचा सपोर्ट आम्हाला असा आहे का तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करा,
शर्तीनं नक्कीच आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे. आणि एवढं जे का आम्ही कधी आजपर्यंत एवढं वर्ष झाले कधी कोणाशी झगडा नाही केला आम्ही अड्ड्यात आजपर्यंत, आणि करणार पण नाही याच्या पुढं.
नाही,
कधी झगडा करायचे असले त्या दिवशी आम्ही क्षेत्रामध्ये बंद करूया शरीर क्षेत्र, पण झगडा नाही करू कोणाशी.
जसं म्हणतात ना का कर्म चांगले तर नक्कीच यश देखील आपल्याला लाभतो. त्याच रीतीने आपल्याला यश लाभलं, गाडी मिळाली आणि यश हा एक चांगल्या कर्माचं फल म्हणून आपल्या दाराशी आज चांगली लक्ष्मी देखील लागली.
खूप खूप गाड्या काय यावर्षी काय झालं, सर्व बिंजोरच्याच गाड्या खेळलो आम्ही टॉपच्या, 44 शर्ती केलो, पण एक पण आम्हाला अशी का बक्षीस कुठल्याच मैदानात भेटली नाही. पण ही डायरेक्ट भेटली तर भेटली, फोर व्हीलरच भेटली, असा विषय झाला.
नक्कीच दादा.
त्याच्यामुळं आम्ही खूप आज खुश आहे. आणि आमचा ड्रायव्हर पण आम्ही दोनच ड्रायव्हर आहेत, एक अरुण ड्रायव्हर असलं तर गाडी हाकवतो, एक पंकज तांडपचा तो एक ड्रायव्हर आहे.
नक्कीच दादा, पंकज ड्रायव्हर आणि अरुण ड्रायव्हर, ड्रायव्हरवर देखील बरीचशी गेम असते, कारण का आज त्यांच्यामुळे आपले कुठेतरी यश लाभतो. काय म्हणणार?
ना आता 2 वर्षे झाली तर तो पंकजच हाकलं होता आणि आता तर या सीझनला पूर्ण अरुणनीच गाडी हाकली आणि अरुणला परफेक्ट माहीत आहे का त्याला राणाला कसं हाकलायचं, काय करायचं ते. कारण का आम्हाला पूर्ण सपोर्ट म्हणजे मना तर एवढा सपोर्ट आहे का संदीप दादाचा सपोर्ट आहे, राहुल दादाचा सपोर्ट आहे, सर्व पूर्ण आविदा झाला. आविदानी तर खूप मेहनत घेतली आमच्या गाडीच्या मागे, तर आम्ही पूर्ण आविदाला पण सपोर्ट करतो.
कारण का ज्या रीतीने आपण समोरच्या सोबत जेवढे चांगले असताना त्याच रीतीने आपल्या पाठीशी देखील बरेचसे कमी राहत असतात.
हो हो, सर्व कमिटी पण माझ्या पाठीशीच आहे, माझे चांगलं सर्वही सपोर्ट केला आम्हाला.
असंच दादा, सपोर्ट प्रत्येक क्षेत्रामध्ये ना आपण आपलं कर्म चांगले किंवा आपण एकनिष्ठ राहिलो ना 100% आपल्याला यश देखील चांगलंच लाभतंय.
हो, ते तर झालंच ना चांगलं, म्हणजे आपणच चांगलं असल्यावर सर्व चांगलंच होतं.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय म्हणणार आज राणाचा नक्कीच जसं दादांनी म्हटलं का जेवढे देखील आहेत ना आपले सहकारी, तर हे मित्रपरिवार देखील नाही पण आपले भाऊ आहेत सर्व. एक आपुलकीचं रक्ताचं नातं नसलं पण एक भावाचा संबंध, एक तुमचे जेवढे देखील ग्रुप आहे, टीम आहे, काय म्हणणार तर दादांविषयी?
आम्ही सगळे आता भावच आहेत सगळे. ते भोईर परिवार, मी यांचा मामाचा मुलगा आहे ऋतिकेश म्हात्रे. गाडी बी आमची करायची परशुराम नारायण भोईर शिलगाव, तुषार भोईर, ऋतिकेश म्हात्रे, अजय भोईर, धीरज भोईर, नाक्षे भोईर याच नावाने म्हणजे आम्ही बॅनरवर शर्यत जितल्यावर टाकतो. ना सोमनाथ मामा दातिवले आमचा मोठा बाप्पा आहे त्यांचा.
नक्कीच, म्हणजे आपले पूर्ण ग्रुपचा आपलं जे, कारण का आपलं आहे ना या क्षेत्रामध्ये आहे ना नक्कीच नातं कसं जोपासावं ना हे आपल्याला बैलगाडा क्षेत्र शिकून देतं. कारण का आज एका नंदी मागे ना आपण सर्वजण एकत्र येतो आणि एक प्रेमाने आपुलकीने राहतो. तर काय म्हणणार?
हां, आमची सगळे आम्ही काही एवढे वयस्कर बी नाही, सगळे आम्ही यंगच पोरं आहेत. आमचं सागरदा विगरदा आमच्यात फक्त वयस्कर आमचा मोठा पप्पाच आहे, बाकी कोणच नाही. सगळे जवान पोरं आहेत, सगळी पोरं अड्ड्याला दर अड्ड्याला येतात.
आणि काय म्हणणार आज या नंदीपाडी, नंदीमागे एकाने होत नाही तर आपला सर्व ग्रुप असतो, आपले सर्व भावंड असतात. कसं काय नियोजन करता? कारण का मैदानामध्ये गेल्यावर तर तुम्हीच असता, काय असतं नियोजन, कसं काय विचार करता का सुट्टी कशी करायची किंवा कसं म्हणजे पाणी कसं करायचं, काय विषय काय?
आम्ही मैदानात घरातूनच नियोजन करत जातो.
की मैदानात कोणी आमच्यावर नाव नाही फिरवलं तर आम्ही कोणच्यावर नाव फिरवतो, ज्यांची आमची गाडी होती त्यांच्यावरच फिरवतो. असे मैत्रीपूर्ण आम्ही कधी कोणच्यावर फिरवत नाही गाडी ना. तोंड बिंड धुवायला सगळं आजेदा बघतो, बैल मी पकडतो ना, सोडायचं तर आजेदाच बघतो, कारण की आम्ही दुसरे कोणाला देत नाही सोडायला, कारण की असं सुट्टीच्या वेळेस जरा काय चुकली तर गाडी बी हारते, मग त्याच्यामुळे आम्ही आजेदाला सोडायला, दुसरे कोणाला सोडायला बी देत नाही.
नक्कीच, जसं म्हटलं ना का सुट्टी मेकरचा खूप महत्त्वाचा वाटा असतो, कारण का सुट्टी मेकर जसे चांगली सुट्टी करताना त्याच्यानंतर आपली गाडीचं पुढचं काय पलान असतं ना ते आपल्याला माहीत असतं. काय विश्वास आहे सुट्टी मेकरवर? का आपला भाऊच आहे, परंतु काय म्हणणार त्यांच्याविषयी?
सुट्टी मेकर म्हणजे सगळी बैल आमचा आजातच सोडतो, कारण की जेव्हापासून आम्ही शर्ती म्हणजे बैल आणले तेव्हापासून तोच सोडतो ना. राणा बी वासरू होता ना, म्हणजे तेव्हापासून तोच सोडतो, म्हणून काय तो सोडताना काय तो हे नाही करत, तकलीफ नाही देत, सोडतो लगेच.
नक्कीच. दादा, राणाविषयी काय म्हणणार? कारण का आज राणाच्या मुले आपली एक वेगळी ओळख निर्माण होत चालली आहे, काय म्हणणार त्यांच्याविषयी?
आता राणाने आमचं नाव जाम केलं, कारण की पहिला आम्हाला कोणी एवढा वळखत नव्हता, कारण की पला तो बैल तेव्हाच लोक विचारतात. आता आम्हाला कुठं जाम जणांचे फोन येतात की काल बी आमचे जाम जणांचे फोटो टाकलेले, त्याचे आम्हाला जाम ओळख झाले की गाडी भेटली म्हणून.
सवंगडी आपण जे मेहनत घेतो ना त्या मेहनतीचा फल कुठे राणाने आपल्याला दिलेला आहे. आणि दादा, याच्या पुढचं काय अपेक्षा असणार का राणाकडून?
अपेक्षा तर आम्हाला अशी पहिल्यापासून काहीच नव्हती, फक्त आम्हाला नाव पाहिजे होतं आमचं कैलासी परशुराम नारायण भोईर शिलगाव. बाकी अपेक्षा आम्हाला पहिल्यापासून नव्हती, पण काल बी आमची फर्स्ट टाईम चिठ्ठी पडली कैलासी परशुराम नारायण भोईर शिलगाव ना, त्याच्यात आम्हाला बक्षीस लागली. याच्या पहिलं कधी आमची चिठ्ठी पडली नव्हती लकी ड्रॉला. मोठ्या मोठ्या शर्ती गेल्या पण पायरीवाल्यांच्या नावात चिठ्ठी पडायची, पण आमची फर्स्ट टाईम पडली ना.
नक्की दादा, धन्यवाद. असाच पुढचा नियोजन आहे ना खूप चांगल्या रीतीने करत राहा आणि आपल्याला मैदानामध्ये राणाला बघायला आवडेल.